नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे आणि प्रत्येक प्रेम करणाऱ्या व्यक्तीला चौदा फेब्रुवारीची आतुरता असते. चौदा फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचा दिवस आणि ज्यांनाही आपलं प्रेम व्यक्त करायचं असतं ती व्यक्ती या दिवसाची निवड करते, कारण प्रेम ही सगळ्यात सुंदर भावना. परंतु हेच प्रेम जर वाईट व्यक्तीवर झालं किंवा चुकीच्या माणसावर झालं तर प्रेमापेक्षा वाईट काहीही नाही असं वाटू लागतं. शेवटी प्रेम चांगलं की वाईट हे त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. आणि ह्या चौदा फेब्रुवारी म्हणजे प्रेमाच्या दिवसानिमित्त एक आठवण ताजी झाली जी की आजही हृदय हेलावून टाकते. तर त्याच कथेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. जेव्हा दहावीतल्या कोवळ्या मुलीला परीक्षा केंद्रातच जिवंत जाळलं गेलं तेव्हा प्रेम ह्या शब्दावरून अनेकांचा विश्वास उडाला आणि प्रेम करायलाही लोक घाबरू लागली. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी, कोण होती ती मुलगी आणि कोण होता तिचा मारेकरी, हे सगळं काही आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. जगात सगळ्यात सुंदर भावना कोणती याचं एकच उत्तर आहे, प्रेम. प्रेमाची भाषा आंधळ्या माणसाला दिसते, बहिऱ्याला ऐकूही येते आणि बधीर माणसाला देखील समजते. खूपदा प्रेम न बोलताही कृतीतून दिसतं आणि ते व्यक्तही करता येतं. ही नवी पिढी प्रेमाच्या बाबतीत काही अंशी नशीबवान म्हणायला हरकत नाही, कारण आता प्रेम हा काही टबू म्हणजे निषिद्ध विषय राहिला नाही. मुलं मुली एकमेकांशी मोकळेपणे बोलतात, सुखदुःख वाटून घेतात, सहलीलाही सोबत जातात. थोडक्यात काय, आता या गोष्टी सर्वसामान्य झाल्या आहेत. पालकही या गोष्टी सहजवारी घेतात. पण एक काळ असा होता की एक मुलगा आणि एक मुलगी जर बोलताना दिसले तर लोक लगेच त्या दोघांकडेही संशयाने बघायचे, कारण तेव्हा मुलींना मित्र असणं किंवा मुलांना मैत्रीण असणं ही गोष्ट समाजाला मान्यच नव्हती. त्यामुळे असं काही आहे म्हटलं की थेट मुलगी चांगली नाही असे मापदंड हातात घेऊन समाज उभा राहायचा. अगदी पालकसुद्धा आपल्या मुलींना सक्त ताकीद द्यायचे, कॉलेजला पाठवतो आहे, फक्त शिक्षण करा. त्यामुळे त्या काळात मुली मुलांशी बोलायचं धाडस करतच नव्हत्या. अगदी शाळा संपून कॉलेजला गेल्यावर पण अशा गोष्टी दुर्मिळच. अशाच प्रेमाच्या एकतर्फी रंगाने एका तरुण मुलीचा जीव घेतला होता. संपूर्ण महाराष्ट्र त्या घटनेने हादरला होता. आजही लोक ती घटना विसरलेले नाहीत. ती घटना होती रिंकू पाटील हत्याकांड. काय होतं हे रिंकू पाटील प्रकरण हे आता आपण जाणून घेऊया. उल्हासनगरमधील रिंकू पाटील ही एक तरुण मुलगी. दिसायला ही मुलगी छान होती, दहावीत शिकत होती. अवघं सोळा वर्ष वय, पण तिची शरीरयष्टी उफाड्याची होती. ती थोडी मोठीच दिसायची. त्याच गावातील हरेश पटेल या तरुणाची रिंकूवर नजर पडली आणि तो तिच्या प्रेमात पडला.
त्याने खूप वेळा रिंकूसोबत बोलायचा प्रयत्न केला. आपल्या प्रेमाची तिला जाणीव करून देण्यासाठी तो धडपडत होता. पण रिंकू त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हती. त्याच्या कुठल्याही प्रयत्नाला रिंकूने दाद दिली नाही. त्यामुळे त्याला भयंकर राग यायचा. त्याचं प्रेम स्वीकारणे तर लांबची गोष्ट आहे, पण ती साधं त्याच्याशी बोलायलाही तयार नव्हती. एकोणावीसशे नव्वद साली दहावीची परीक्षा सुरू होती. शाळेचा परिसर पालक विद्यार्थी यांनी फुलून गेला होता. पेपर चालू होता आणि उल्हासनगरमधील एका शाळेत दहावीचे विद्यार्थी पेपर देत होते आणि त्याच वेळी तीन तरुण शाळेत शिरले. ते होते अनुप प्रताप सिंग वर्मा, अशोक वाघ आणि हरेश पटेल. त्यांच्या हातात पेट्रोलचा कॅन, तलवार आणि पिस्तूल होतं. ज्या वर्गात रिंकू पेपर द्यायला बसली होती त्या वर्गाकडे निघाले. दहावीच्या परीक्षा केंद्रावर पोलीस बंदोबस्त असतोच, तसा तिथेही होता. पण त्या बंदोबस्तावर असलेल्या पोलिसाला तलवारीचा धाक दाखवून हे तरुण रिंकूच्या वर्गात शिरले. वर्गात असलेल्या इतर मुलामुलींना, तिथे असलेल्या शिक्षकाला तलवारीचा आणि बंदुकीचा धाक दाखवून त्यांनी बाहेर काढलं. हरेश पटेलचे मित्र वर्गाबाहेर थांबले. हरेश वर्गात थांबला. हरेशने पेट्रोलचा कॅन रिंकूच्या अंगावर ओतला आणि काडी ओढली. रिंकू पेटली. त्याबरोबर दरवाजा ओढून हरेश बाहेर पडला आणि त्याच्या साथीदारांसह तो निघून गेला. रिंकू जीवाच्या आकांताने ओरडत होती, पण कोणीही तिला वाचवायला आले नाही. अर्ध्या तासात रिंकूचा जळून कोळसा झाला. उल्हासनगर पप्पू कलानी या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या नेत्यांचं गाव. ही सारी घटना घडून गेल्यानंतर अर्ध्या तासाने पप्पू कलानीचा भाऊ नारायण कलानी व्हिडिओग्राफरला घेऊन आला. त्या खोलीत जिथे रिंकूला जाळून टाकलं तिथे जाऊन व्हिडिओ शूटिंग केलं. त्या खोलीला बाहेरून कुलूप लावून आम्ही पोलिसांना कळवू असं सांगून तिथून ते निघून गेले. त्यानंतर एका तासाने पोलीस आले. एकूण परिस्थिती पाहून त्यांनी पंचनामा केला. जे काही पुरावे मिळाले ते घेऊन पोलीस पण निघून गेले. उल्हासनगर येथील अजून एक नेते होते, वाय सी पवार. त्यांनी हे प्रकरण लावून धरलं. इतके सगळे लोक असताना, पोलीस असताना, या तरुण मुलीचा खून होताना सगळ्यांनी बघ्याची भूमिका का घेतली? लोक बाहेरचे असतील, पण शाळेची काही जबाबदारी नव्हती का? मुख्याध्यापकांनी लगेच पोलिसांना का नाही कळवलं? बरं, नंतर तरी पोलीस इतके उशिरा का आले? नारायण कलानी त्या जागी जाऊन पुरावे लंपास करून जाण्याची वाट बघत होते का? असे नाना प्रश्न विचारून त्यांनी प्रशासनाला धारेवर धरलं. मग मात्र पोलिसांना दखल घेणं भाग पडलं आणि हरेश पटेलवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्याला व त्याच्या साथीदारांना शोधायला पोलिसांनी सुरुवात केली. रिंकूच्या मृत्यूच्या तिसऱ्या दिवशी हरेश पटेलने चालत्या लोकल खाली उडी मारून आत्महत्या केली. मात्र त्याचे दोन साथीदार अनुप प्रताप सिंग वर्मा आणि अशोक वाघ हे पोलिसांच्या हाती लागले. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली.
सोळाव्या वर्षी हरीश पटेलच्या रूपाने तिच्या आयुष्यात एकतर्फी प्रेमाचं रूप घेऊन काळ आला आणि तिला जिवंत जाळून या जगातून घेऊन गेला. आजही बत्तीस वर्षे झाली, पण त्यावेळी जे विद्यार्थी दहावीची परीक्षा देत होते त्यांना ही गोष्ट विसरणं अशक्य. ही सगळी कथा ऐकता ऐकता थोडा वेळ तुम्हीही स्तब्ध झाला असाल, परंतु ही कथा नाही तर सत्य घटना आहे जी एका मुलीने सोसली आहे. आणि म्हणूनच पुन्हा अशी कोणावरही वेळ येऊ नये यासाठी प्रेम ही फक्त मिळवण्याची गोष्ट नसून समर्पणाची गोष्ट आहे हे देखील प्रत्येकाने लक्षात घ्यायला हवं. तर हे सगळं ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारचे बेल बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.